सोळा सोमवार व्रत कथा. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक महादेवाचं देऊळ होतं. एके दिवशी शिवपार्वती फिरता फिरता त्या देवळात आली. सारीपाट खेळू लागली. डाव कोणी जिंकला असं पार्वतीने गुरवाला विचारलं तेव्हा त्याने शंकराचं नाव सांगितलं. त्यामुळे पार्वतीला राग आला व तू कोढी होशील असा शाप दिला. त्याला असह्य वेदना होऊ लागल्या. पुढे एके दिवशी त्या देवळामध्ये स्वर्गीच्या अप्सरा आल्या. त्यांनी त्या गुरवाला पाहिलं व त्याला कोढाचं कारण विचारलं. गुरवाने गिरिजेचा शाप सांगितला. अप्सरांनी त्याला सोळा सोमवारचं व्रत सांगितलं, त्यामुळे तू बरा होशील असं सांगितलं. गुरवानी ते व्रत कसं करावं असं विचारलं. अप्सरांनी सांगितलं, सारा दिवस उपवास करावा, संध्याकाळी अंघोळ करावी, शंकराची पूजा करावी, नंतर अर्धा शेर कणीक घ्यावी, त्यात तूप गुळ घालावं व ते खावं. त्या दिवशी मीठ खाऊ नये. त्याप्रमाणे सोळा सोमवार करावे. सतराव्या सोमवारी पाच शेर कणीक घ्यावी, त्यात तूप गुळ घालून चुरमा करावा, देवळात न्यावा. भक्तिभावानं शंकरांची षोडशोपचारे पूजा करावी. नंतर चुरम्याचा नैवेद्य दाखवावा. पुढं त्याचे तीन भाग करावेत. एक देवाला, दुसरा देवळात ब्राह्मणांना वाटावा किंवा गाईला चारावा, तिसरा भाग आपण घरी घेऊन जाऊन सहकुटुंब भोजन करावं, असं सांगून त्या नाहीशा झाल्या. पुढं गुरवाने हे व्रत केलं. गुरवा चांगला झाला. पुढं काही दिवसांनी शंकर पार्वती पुन्हा त्या देवळात आली. पार्वतीने गुरवाला कुष्ठरहित पाहिलं. तिने विचारलं तेव्हा आपण सोळा सोमवाराचं व्रत केलं, त्यामुळे हे घडलं असं सांगितलं. पार्वतीला आश्चर्य वाटलं. तिने आपला रागावून गेलेला मुलगा कार्तिक स्वामी परत यावा म्हणून हे व्रत केलं. कार्तिक स्वामी ताबडतोब येऊन भेटला. पार्वतीने त्याला सोळा सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. कार्तिक स्वामीने हे व्रत केलं. कार्तिक स्वामीला फार दिवस देशांतराला गेलेला मित्र भेटला. कार्तिक स्वामीने हे व्रत ब्राह्मणाला सांगितलं. मित्राने लग्नाचा हेतू मनात धरून मोठ्या श्रद्धेने सोळा सोमवारचं व्रत केलं. त्याला त्या व्रताचं फळ मिळालं. राजाच्या हत्तीने त्याच्या गळ्यात माळ घातली. त्यामुळे राजकन्येशी त्याचा विवाह झाला. पुढं राजकन्येने त्याला विचारलं, मी आपणास कोणत्या पुण्यानं प्राप्त झाले? त्याने तिला सोळा सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. तिने पुत्रप्राप्तीचा हेतू मनात धरून व्रत केलं. तिला सुंदर मुलगा झाला. तो मोठा झाल्यावर त्याने आईला विचारलं, मी कोणत्या पुण्यानं तुला प्राप्त झालो? तिने त्याला व्रताचा महिमा सांगितला. त्याने राज्यप्राप्तीची इच्छा मनात धरून ते व्रत केलं. एका नगरात आला असता तेथील राजाने आपली मुलगी व राज्यही दिलं.
इतकं होत आहे तो ब्राह्मणाचा सत्रारू सोमवार आला. ब्राह्मण पुत्र देवळात गेला. घरी बायकोला पाच शेर कणकीचा चुरमा पाठवून दे म्हणून निरोप दिला. राणीला आपला मोठेपणा लक्षात आला. चुरम्याला लोक हसतील म्हणून एका तबकात पाचशे रुपये भरून पाठवून दिले. चुरमा वेळेवर आला नाही, व्रतभंग झाला म्हणून देवीला राग आला. त्याने राजाला दृष्टांत दिला. राणीला घरात ठेवशील तर राज्याला मुकशील, दारिद्र्याने पीडशील. ईश्वराचा दृष्टांत अमान्य केल्यास त्याची अवकृपा होईल हे जाणून तिला नगरातून हाकलून दिलं. पुढं ती दीन झाली. रस्त्याने जात होती. एका नगरात म्हातारीच्या घरी उतरली. तिने तिला खाऊ पिऊ घातलं. एके दिवशी तिला चिवटं विकायला बाजारात पाठवलं. वाऱ्याने सारी चिवटं उडून गेली. तिने म्हातारीला सांगितलं. म्हातारीने अवलक्षणी म्हणून हाकलून दिलं. तिची जिथं दृष्टी जाईल तिथे वाईट घडत असे. एका गोसाव्याने तिची चौकशी केली. तिने तिची सारी हकीकत सांगितली. धर्मकन्या मानून तिला घरी नेलं. पण इथंही असंच अभद्र घडू लागलं. त्याने तिला व्रत मोडल्याचा पाप आहे हे जाणलं. शंकराची प्रार्थना केली. शंकर प्रसन्न झाले. सोळा सोमवारचं व्रत करण्यास सांगितलं. पुढं गोसाव्याने तिच्याकडून सोळा सोमवारचं व्रत करविले. तसा परमेश्वर कोप नाहीसा झाला. तिच्या नवऱ्याला तिची भेटीची इच्छा झाली. चौहीकडे दूत पाठवून शोध घेतला. गोसावीकडे आले. त्याला साष्टांग नमस्कार केला. वस्त्रे वगैरे देऊन यथोचित सत्कार केला. गोसावी म्हणाला, ही माझी धर्मकन्या. तिला माहेरी ठेवून घेतलं होतं. आपली पत्नी आपण घेऊन जावा, सुखाने नांदा. उभयांनी गोसावीला नमस्कार केला. मोठ्या आनंदाने राणीसह नगरात आला. मोठा उत्सव केला. दानदक्षिणा देऊन ब्राह्मणांना संतुष्ट केलं. राणीने श्रद्धायुक्त अंतकरणाने मोठ्या भक्तिभावाने सोळा सोमवारांचे व्रत केले. राजा राणीची भेट झाली. आनंदाने रामराज्य करू लागले. तसे आपण शंकराला प्रसन्न करून रामराज्य करूया. ही साठा उत्तरांची कहाणी पांचा उत्तरी देवा ब्राह्मणांच्या द्वारी गाईचे गोठीत पिंपळाचे पारी सुफळ संपूर्ण.